श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या एकोणतीस मार्चला श्री शनी अमावस्या आहे आणि बरेच ह्या शनी अमावस्येबद्दल गैरसमज निर्माण होत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नक्की या शनी अमावस्येचं महत्त्व काय आहे, या दिवशी कोणते उपाय करावेत, या दिवशी होणार शनीचे गोचर भ्रमण कोणत्या राशींना साडेसाती आणि कोणत्या राशींना पनवती लावणार आहे, खरंच ही शनी अमावस्या एवढी घातक आहे का, त्रासदायक आहे का, याचा जगावर काही परिणाम होणार आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. पण त्यापूर्वी माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी नवीन जे काही व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन लगेच भेटेल. आता बघा, या दिवशी शनी संक्रमण आणि ग्रहणाबद्दलची देखील माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येत असते, परंतु सोमवारी अमावस्येला जसं सोमवती अमावस्या म्हणतात त्याचप्रमाणे शनिवारी येणाऱ्या अमावस्येला आपण शनी अमावस्या म्हणत असतो. जसं प्रत्येक अमावस्येला महत्त्व असतं, परंतु शनी अमावस्येला विशेष महत्त्व या कारणास्तव असतं की ती अमावस्या ही शनिदेवांना समर्पित असते. श्री शनी हे रंगाने कृष्ण म्हणजे काळे आहेत आणि अमावस्या चंद्र नसल्यामुळे काळोखी असते, त्यामुळे अमावस्येवरती हा असतोच तो अंमल शनी महाराजांचा. तुम्ही बघा, लक्ष्मीपूजनसुद्धा आपण अमावस्येलाच करतो, तर पितरांना अन्न भाग देऊन तृप्त करण्यासाठी देखील अमावस्येचा दिवसच महत्त्वपूर्ण मानला जातो. तसेच ज्या मंडळींना शनी महाराजांची पनवती आहे किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांनी या दिवशी केलेले उपाय हे निश्चितच खूप फायदेशीर ठरतात. चला आता पाहूयात आपण अमावस्या नक्की कधी लागते आणि कधी संपते. तर अमावस्या जी आहे ती अठ्ठावीस मार्चला रोजी संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होत आहे आणि एकोणतीस मार्चला चार वाजून तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. आपल्या धर्मामध्ये उदय तिथीनुसार आपण सूर्य ज्या दिवशीची तिथी पाहतो ती अमावस्या किंवा तो दिवस महत्त्वाचा मानतो आणि त्यानुसार श्री शनी अमावस्या ही एकोणतीस मार्च रोजी म्हणजेच शनिवारी आपण साजरी करणार आहोत. यालाच आपण दर्श अमावस्या म्हणतो. सूर्याने ज्या तिथीचं दर्शन घेतलं ती तिथी म्हणजेच ज्या दिवशीचं सूर्य अमावस्या सूर्याने पाहिली ती अमावस्या महत्त्वपूर्ण मानली, म्हणून आपण एकोणतीस मार्चची अमावस्या पाहत पाहत आहोत. आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला सूर्यग्रहणसुद्धा आहे. हे तुम्हाला माहीत आहे की सूर्यग्रहण हे नेहमी अमावस्येला होतं आणि पौर्णिमेला चंद्रग्रहण होतं, पण हे सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे त्याचे वेध त्याचे नियम पाळायचे नाहीत. गर्भवती स्त्रियांनी देखील या सूर्यग्रहणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण मुळातच या अमावस्येत असणार आहे हे ग्रहण आपल्या भारत देशामध्ये दिसणार नाही. मग आता बघूया आपण शनीच्या गोचरबद्दल किंवा मग भ्रमणाबद्दल.
याच दिवशी म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसलाच श्री शनी महाराज मीन राशीत प्रवेश करणार आहेत आणि मकर राशीच्या लोकांवरती असलेली साडेसाती ही समाप्त होत आहे आणि मेष राशींच्या लोकांची साडेसाती सुरू होते. त्याच वेळेस मीन राशींच्या मंडळींवरती साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतो आणि कुंभ राशीच्या मंडळींवरती साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होत आहे आणि त्यानुसार कुंभ, मीन आणि मेष राशींच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा सुरू राहणार आहे. त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक राशीची जी पनवती होती ती आता संपेल आणि सिंह आणि धनु राशीला पनवती सुरू होईल. साडेसाती आणि पनवती असणाऱ्यांनी काय उपाय करायचे याबद्दल मी सविस्तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये सांगेलच. तर बघा आता आपण काय करूया, शनिदेवांच्या अमावस्येच्या दिवशी आपण काय करायचं. वास्तविक पाहता मेष, कुंभ, मीन, सिंह आणि धनु या राशींच्या मंडळींनी हे उपाय आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर ज्यांना आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास उद्भवत असतील अशा मंडळींनी देखील हे उपाय जरूर करून पहा. अमावस्येच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. काळे तीळ घालून आंघोळ केली तर उत्तम आणि नाही जमलं तर मग तुम्ही गंगाजल वगैरे टाकून आंघोळ करू शकता. शक्य असेल तर एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन किंवा प्रयागराजचं पाणी तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. आंघोळ करताना आपण आपल्या आवडीचा कोणताही मंत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष जरूर म्हणावं. याचबरोबर या दिवशी घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन त्यावर दुसरा हात म्हणजेच डावा हात ठेवायचा. अकरा वेळा कालभैरवाष्टकम म्हणायचं आणि घरामध्ये अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर ती सर्वत्र कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये टाकायची. यामुळे घराचं वाईट शक्तीपासून, वाईट गोष्टींपासून आणि सर्व बाधांपासून संरक्षण होत असतं. अमावस्येच्या दिवशी आपण घरातल्या देवापुढे नारळ देवांना अर्पण करावा किंवा श्री शनी मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण नारळ अर्पण करू शकतो. तुम्हाला जर तो नारळ वाढवायचा असेल तर तो तुम्ही नारळ वाढवावा आणि तो त्या ठिकाणी देवतांना अर्पण करावा. तो फोडलेला नारळ खाऊ नये. वास्तूमध्ये तुमच्या अशांतता असेल आणि वास्तूला जर नजर लागली असेल तर एक नारळ सगळ्या वास्तूमध्ये फिरवावा आणि दरवाजाच्या बाहेर उभं राहावं, घराकडे तोंड करावं, शेंडी आपल्या दरवाजाकडे करावी आणि तो दरवाजामध्ये फोडावा. कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. मग हा नारळ कोणालाही इजा होणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यावा किंवा पाण्यात सोडावा किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यावा. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून पाण्यामध्ये खडे मीठ, जाड मीठ, आपलं पांढरं मीठ, हळद आणि भीमसेनी कापराचा चुरा, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. आपल्या संपूर्ण घराच्या ज्या फरशा आहेत त्या पुसून काढायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे जे पित्र आहेत त्यांना संतुष्ट करण्यासाठी दुपारी बारा वाजता एका पत्रावळीवरती एक चपाती घ्यायची आहे किंवा पोळी घ्यायची आहे. साधी आपली चपाती घेतली तरी चालेल. त्यावर थोडा भात, तूप, पाच सात काळे तीळ दाणे आणि तांदूळाची खीर त्यावरती टाका. दक्षिणाभिमुख बसा, पितृसूक्त म्हणा. हे आपल्या ला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल. तुम्हाला जर ते वाचता येत नसेल तर ऐकलं तरी चालेल. मग हे सर्व तुम्ही गाईला अर्पण करा किंवा पाण्याजवळ किंवा कोणत्याही झाडामध्ये नेऊन सोडा. यानं तुमचं पित्र पितृदोष जे आहेत ते नष्ट होतील, पितर संतुष्ट होतील. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना तुम्ही संरक्षण म्हणून एक असोला नारळ म्हणजे शेंडी असलेला नारळ, नजर लागू नये म्हणून हा नारळ तुम्ही घराला बांधू शकता. गोरक्ष चिंच किंवा मग कोहळा तुम्ही बांधू शकता लाल कपड्यामध्ये. अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोणालाही पैसे द्यायचे नाही, दाढी कटिंग करायची नाही, कर्ज घ्यायचं नाही, कर्ज द्यायचं नाही. या गोष्टींची शक्यतो आपण ह्या काळजी घ्या. शनी अमावस्येला शनीचं संक्रमणही होतं आहे. अमावस्या ही त्या दिवशी आहे, याचा संपूर्ण जगावरती वाईट परिणाम होऊन काहीतरी वाईट घडणार आहे, तुम्हाला काहीतरी वाईट होणार आहे, तुमच्या राशीला साडेसाती लागली म्हणजे तुमचं वाईट होणार आहे, असं काहीतरी चुकीचं समजून घेऊ नका, उगाचच घाबरून जाऊ नका. तसं नाही आहे. जर तुमची प्रवृत्ती चांगली असेल तर तुम्हाला त्रास होणार नाही, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. शनी महाराज हे न्यायदेवता आहेत. जर तुम्ही गुन्हा केला नाही तर तुम्हाला शिक्षाही होणार नाही. जर तुमची कर्म चांगली असतील तर शनी महाराज तुम्हाला काही त्रास होऊ देणार नाही. उलट रिवॉर्ड आपल्याला भेटत असतात, तुमचं बरंच काहीतरी चांगलं होईल. शनीची साडेसाती जी आहे, शनी महादेशामध्ये असतील तरीसुद्धा बऱ्याच जणांचं कल्याण होतं. त्यामुळे साडेसाती किंवा मग पनवती किंवा शनीची महादशा हे तुमचं वाटोळं करतात असं अजिबात नाही. आपली कर्म कशी आहेत त्यानुसार आपल्याला कमी जास्त फळं मिळतात. आपल्यामुळे किती लोकांचं चांगलं झालंय, किती लोकांचं वाईट झालंय, आपण कोणावर जळतोय का, आपण कोणाचा मत्सर राग वगैरे करतोय का, तर त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. इतरांच्या दुःखात आपण सहभागी होत असाल, त्यांचं वाईट झाल्याने आपल्या मनाला आनंद होतोय, लोकांच्या आनंदाने आपण दुःखी होतोय किंवा मग लोकांच्या त्रासाने तुम्हाला आनंद मिळवतोय, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या मनाला विचारा. जर तुमचं मन हे उत्तर सकारात्मक देत असेल तर शनी महाराज तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही. पण कर्मफलदाता हे शनी महाराज आहे, हे तुमच्या कर्मांचीच फळं देतात. त्याच्यामुळे तुम्ही जर चांगले कर्म करत असाल तर नक्कीच साडेसातीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले फळं जे आहेत ते मिळणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, कारण ते शनिदेवता जे आहे ते कर्माची देवता आहे. जी व्यक्ती कर्म करते तर त्या व्यक्तीला नेहमी त्याचं चांगलंच फळ मिळतं. त्याच्यामुळे काळजी करायची नाही आणि कोणावरही याचा वाईट परिणाम जो आहे तो होणार नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.